राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. manoj jarange पाटलांच्या बाबतीत एक बातमी आलेली. मध्यरात्री उशिरा अशोक चव्हाण आणि manoj jarange पाटलांची मीटिंग झाली, बैठक झाली म्हणू शकतो किंवा भेट झाली manoj jarange पाटलांच्या राहत्या घरी. तर ही काय भेट माझ्या माहितीप्रमाणे किंवा आपल्याला जेवढं समजतंय त्याप्रमाणे ही काय भेट योगायोगाने झाली असेल असं अजिबात आपण म्हणू शकत नाही. आणि तेही एवढ्या रात्री, म्हणजे रात्री जवळपास तुम्ही समजा की 2:30 ते 3 वाजता ही मीटिंग झालेली आहे. टायमिंग परफेक्ट नाही आहे, पण ह्या वेळेला ह्याच दरम्यान मीटिंग झालेली आहे. तर अशोक चव्हाण यांना विचारलं होतं, तर अशोक चव्हाण बोलले की मी गावी चाललो होतो नांदेडला, जाता जाता मग विचार केला की चला जाऊन भेटून येऊया. तर असं कधी होत नसतं राजकारणामध्ये. कोण कोणाला कधी भेटतं हे सगळं ठरवून होतं, प्लॅनिंग होतं आणि कारणाच्या शिवाय इतर कोण कोणालाही कधीच भेटत नाही. पण आता नक्की ह्यांच्यात चर्चा काय झाली असेल आणि खरंच eknath shinde किंवा devendra fadnavis असतील हे manoj jarange यांच्यासोबत चर्चा करायला तयार असतील का, तर ह्याचं डेफिनेटली उत्तर तुम्हाला कालच्या eknath शिंदेच्या वक्तव्यामुळं कळून जाईल. काय वक्तव्य तुम्ही तुम्हाला सांगेल व्हिडिओवरती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर काल eknath शिंदेंना विचारलं होतं की maratha समाजाला आरक्षण कधी मिळेल, हो की नाही तेवढं एकदम सांगून टाका. तर eknath शिंदेंनी काल एकदम मार्मिक उत्तर दिलेलं, टेक्निकली पॉईंट टू पॉईंट उत्तर दिलं होतं की त्यांनी सांगितलेलं की maratha समाजाला आरक्षण देण्यासाठी eknath shinde सरकार आणि devendra fadnavis सरकार हे कटिबद्ध आहेत आणि मी शिवरायांची शपथ घेतलेली आहे की maratha समाजाला आरक्षण देणार. फक्त काय बोलले की ते टेक्निकली काही प्रॉब्लेम आहेत, जो आम्ही कायदा केलेला आहे त्या कायद्यामध्येच जवळजवळ 4 ते 5 लाख किंवा 8 लाख हरकती आलेल्या आहेत, त्याच्यावरती अर्ध्या हरकतीवरती काम झालेलं आहे, अर्ध्या हरकतीवरती त्याची छाननी करायचं काम सुरू आहे. मग त्याच्यासाठी कमीत कमी 28 ते 30 दिवसाचा वेळ लागेल. तर त्याच्यानंतर पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये ती गोष्ट जाईल आणि त्याच्या वेळेला ह्या सगळ्या प्रोसेसला कमीत कमी 3 ते 4 महिन्याचा कालावधी अजून लागू शकतो, कारण ह्या टेक्निकली गोष्टी आहेत, हरकती ना हरकती हा विषय आहे. म्हणजे एक प्रकारे eknath shinde यांना सांगायचं होतं की maratha समाजाला सगळ्या सोयऱ्या आरक्षणाचा जो सगळ्या सोयऱ्याचा शब्द आहे तो शब्द आम्ही कायद्यामध्ये घेण्यामध्ये किंवा त्याची तरतूद करण्यामध्ये आम्ही इंटरेस्टेड आहोत आणि आम्ही नक्की maratha समाजाला आरक्षण देणार आणि आमचं सरकारच आरक्षण देणार. त्यामुळं फक्त काही टेक्निकली गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपण अवॉइड करू शकत नाही, ज्या कायदेशीर प्रक्रियेमध्ये येतात त्या गोष्टी आपण अवॉइड करू शकत नाही. म्हणजे इलेक्शनाचे काल जाहीर म्हणजे लोकसभा निवडणूक जाहीर झाली, काल आचारसंहिता लागली, तर त्या आणि त्यामध्ये eknath shinde साहेबांचं असं बोलणं, त्याच्यानंतर आज रात्री काल रात्री अशोक चव्हाण जे आता भाजपमध्ये गेलेले आहेत काँग्रेसमधून आणि त्यांची भेट होणं manoj jarange पाटलांची, तेही रात्री 2 ते 3 वाजता, ह्याच्यामध्ये 100% काही ना काहीतरी आपण म्हणू शकतो की डाळ शिजते किंवा नाही का असं काहीतरी 100% काही ना काहीतरी यांच्यामध्ये चाललेलं आहे. आता नक्की काय चाललं असेल त्याचा एक आपण अंदाज घेऊया, नक्की खरी गोष्ट नाही आहे ही, फक्त एक अंदाज घेऊया. असं होऊ शकतं. आता बीडमध्ये तर ऑलरेडी भाजपने जागा दिलेली आहे पंकजा मुंडे यांना, ठीक आहे.
दुसरी गोष्ट आहे की manoj jarange पाटलांना eknath shinde सरकार किंवा एकनाथ शिंदेंचं शिवसेना गट असेल ही उमेदवारी द्यायची तयारी करत असतील किंवा ह्यांचा विचार चालू असेल की manoj jarange यांना आपण सीट देऊया. पण नक्की सीट कुठे देणार? बीडमध्ये तर भाजपने दिलेली ऑलरेडी पंकजाताई मुंडे, जालन्यामध्ये आपले रावसाहेब दानवे आहेत आणि शिंदे गटामध्ये एक मतदारसंघ अजून बाकी आहे ज्याच्यामध्ये manoj jarange पाटलांना उभं राहण्याची शक्यता आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी manoj jarange patil उभे राहण्याची शक्यता आहे आणि शिवसेना त्यांना किंवा शिंदे गट त्यांना उभं करण्याची शक्यता आहे. का? कारण पाठीमागच्या वेळेला लोकसभेचा खासदार MIM पक्षाचा आहे इम्तियाज जलील, हे विद्यमान खासदार आहेत तिथल्या लोकसभा छत्रपती संभाजीनगरचं. आणि त्यासाठी अशा व्यक्तीला काढण्यासाठी किंवा अशा व्यक्तीला सत्तेपासून म्हणजे खासदार निवडून येऊ द्यायचं नाही जर म्हणून असं करायचं असेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये manoj jarange patil हे बेस्ट पर्याय असू शकतात. पण आता खरी गोष्ट आहे की manoj jarange patil कितीही बोललेत मीडियासमोर की मला इंटरेस्ट नाही आहे निवडणुकीमध्ये, मला निवडणूक लढवायची नाही आहे, पण जर आता बघा राजकारण आहे, राजकारणाला कधीच शब्दावरती विश्वास नाही ठेवायचा, कारण तो सिच्युएशननुसार वेळेनुसार तो बदलत राहतो. त्यामुळं असं पण असू शकतं शिंदे सरकारचा हा प्लॅनिंग असेल eknath shinde सरकारचं की manoj jarange पाटलांना छत्रपती संभाजीनगरमधून उभं करायचं, maratha समाजाच्या मागण्या मान्य करायच्या. आज नाही, आता तर झालं काल लोकसभेचं म्हणजे आचारसंहिता लागली, आता कुठलाही कायदा किंवा आता कुठल्याही प्रकारची मागणी मान्य होऊ शकत नाही किंवा कायदा होऊ शकत नाही. परंतु लोक त्यांना असं एवढं आश्वासन द्यायचं की एवढी लोकसभा झाली की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर मराठ्यांना आरक्षण हे मिळालेलं असेल. आणि ही गोष्टच आता हे एकमेव असा मार्ग राहिलेला आहे की जी गोष्ट होऊ शकते आणि होण्यासारखी आहे. तर मित्रांनो, हे माझं मत होतं, माझं प्रेडिक्ट होतं. नक्की ह्याच्यावरती सत्य परिस्थिती काय हे manoj jarange पाटीलच सांगतील आपल्याला येणाऱ्या काळामध्ये. आणि अशोक चव्हाणांची आणि त्यांची भेट का झाली किंवा त्या भेटीपाठीमागचं कारण काय होतं, कारण एवढं तर माहिती आहे तुम्हालाही आणि मलाही की विदाऊट कारणाने रात्री 2 ते 3 वाजता कोणी कोणाला भेटत नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. राजकारण आहे आणि आता सध्या निवडणुकांचं सुरू आहे. किंवा असंही असू शकतं. दुसरं एक प्रेडिक्ट असं आहे माझं की बीडमधून किंवा जालन्यामधून ह्या दोन खासदारांना सपोर्ट करा. जरी तुम्हाला उभे नाही राहायचं ना तर बीड आणि जालना किंवा maratha समाजाला तुम्ही हे सांगितलं की हे eknath shinde सरकार आपल्याला आरक्षण देणार आहे, तरीसुद्धा 5 ते 6 कोटी मराठे हे सरकारच्या बाजूने उभे राहतील आणि ह्याचं निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये मतविभाजनामध्ये 100% वाटा मोठा असणार आहे. ही एक गोष्ट असू शकते. आणि manoj jarange पाटलांना एखादं मंत्रिपद वगैरे राज्यात असेल किंवा केंद्रामध्ये किंवा खासदार वगैरे अशा कुठल्या ना कुठल्या तर गोष्टींची डेफिनेटली चर्चा ही झालेली असेल रात्री. आता ती येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्याचं उलगडा होईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तुमचं मत काय आहे की manoj jarange patil खरंच शिवसेना शिंदे गटाकडून उभे राहतील का? आणि जर शिंदे सरकारने मराठ्यांना आरक्षण दिलं, भले आत्ता नाही पण विधानसभा निवडणुकीच्या अगोदरपर्यंत जर ते आरक्षण दिलं तर त्याच्यानंतर maratha समाजाची भूमिका काय असेल शिंदे सरकारच्या विरोधात किंवा devendra fadnavis सरकारच्या विरोधात, ते तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देतो. जय शिवराय, जय मल्हार.